संप्रदायानं सुद्धा अन्यायाच्याच विरोधात आवाज उठवला.
क्लिअर रिझल्ट नाही त्याचा कॅमेरा.
जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं भक्ती आणि शक्ती एकत्र येऊन अन्याय मोडण्याचं काम केलं.
मंडपमध्ये
आपणही तेच करतोय.
ब्राईटनेस
मराठा समाजावरती आणि त्यांच्या मुलावरती होणारा आरक्षणापासूनचा अन्याय दूर करण्यासाठी
ट्रायपोड नाही
आणि मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष सुरू आहे. याला जातीवाद नाही म्हणलं जात.
जोगदंड इकडून नाही.
एखाद्या मुलाला किंवा एखाद्या समाजाला त्याच्या भविष्यासाठी आरक्षण लागतंय म्हणजे या केंद्रानं आणि राज्यानं दिलेल्या सवलती आहेत. हे मागणं म्हणजे जातीवाद नाही. त्यामुळं मराठा समाजही ताकदीनं आरक्षण मागतोय. आपण ते मिळवत आणलंय, आता थोडं राहिलं.
क्लिअर नाही आहे.
थोड्या दिवसात तेही आपल्या मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण शंभर टक्के पडणार आहे, त्यात काही काळजी करू नका. षडयंत्र किती रचू द्या, मराठ्यांपुढे आतापर्यंत संकट आणि षडयंत्र कधी टिकले नाहीत. फक्त आपल्यात निष्ठा असली पाहिजे आणि आपल्या रक्तात गद्दारी नसली पाहिजे. समाजाला न्याय मिळतो म्हणजे मिळतो. आणि मी माझ्या समाजासाठी माझ्या रक्तात कधीच गद्दारी येऊ दिली नाही. आज सलग सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे. एकही माणूस आणखी पाठीमाग हटला नाही. राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या करोडोच्या संख्येनं मराठा समाज न्यायासाठी एकत्र आला आणि ज्या समाजानं माझ्यावर विश्वास टाकला त्या समाजाचा विश्वास मी इंचभरही ढळू दिला नाही. ज्यावेळेस त्यांनी मला मुलगा म्हणून स्वीकारलं त्या दिवसापासून मी या मायबापाची कधीच मान खाली होईल असं एकही पाऊल आतापर्यंत उचललं नाही. सरकारने मला खूप अडचणी आणण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सुद्धा ते बघताय, परंतु सर सगळ्यांसाठी सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो सगळ्या अंगावर घेण्याचं काम मी केलं. त्यांचं शत्रुत्व सुद्धा स्वीकारलं, पण मराठ्यांशी गद्दारी केली नाही. सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे. सरकारने सांगायचं आज देतो उद्या देतो आणि द्यायचं नाही. मराठा समाज या उन्हात का चालतोय? जर खरीच यांना मनाची जरी थोडी लाज असली आणि तुम्ही खरंच कायद्याला जर मानत असाल तर या लोकांच्या जरा भावना समजून घ्या.
थोडी तरी जाणीव तुम्हाला असू द्या की हे लेकरं घेऊन उन्हातान्हात लोक काय एकत्र यायला लागलेत. सत्ता हातात आली म्हणून नुसती गुंडगिरी करायची नाही किंवा खोट्या केसेस करून मराठे गुंतवायचे नाही. सत्ता देणारे पण हेच मराठे. पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांनी एकच मागणी केली, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सत्तेचा दुरुपयोग दुरुपयोग करायला लागला. इथं राजकारणाचा काय संबंध नाही. इथं भाजपचा मराठा सुद्धा आरक्षण घेणार आहे, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा सगळे मराठे आरक्षण घेणार आहे. इथं फक्त जातीचा प्रश्न आहे. मागच्या गप्प बसायचं नाही, नीट मागं निघायचा. इथं उन्हात बसलेत म्हणजे स्वतःचे लेकराचे मुर्दे पडायला लागलेत म्हणून बसलेत. तुमची मस्ती ऐकायला नाही आली तिथं लोक किंवा आम्ही पण. उभ्या जातीचं वाटोळं झालं, आता तरी मराठीचे लोक शाने हो. तेव्हा म्हणलं बरं झालं जा दुसऱ्याच्या घरात गेला, ते तेवढीच वाट बघत होता, नाही तर त्याचा मगच होता दणका चालू. तेव्हा बोलला की मी वाजेला ते एक शब्द बोलला, मी पंचवीस बोलायचो. मग मराठीच्या विरोधात बोललो सोडितच नाही मी त्याला. आता गप पडलाय ते सध्या. आता यांचं ना आपलंय, यांनी घेण्या देण्याचं अंगावर घेतलं, काम नाही धंदा नाही काहीच नाही. ठरलं होतं आमचं मुख्यमंत्र्याचं. माझ्या मुख्यमंत्र्यांनी पण मला धमकी टाकली. मुख्यमंत्री मला काय म्हणते माहितीये का, सहा महिने त्यांचे खूप लाड केले. काय कॉफी पाहिजे का मला? काय लाड केले? मी तर एका बैठकीला नाही आलो तुमच्या. मला माहिती आहे मी उपकार करून घेत नाही कोणाचा. बैठकाला बोलवलं मी गेलोच नाही, मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या, पण मी गेलो नाही, कारण मी मेंदा होत नाही कोणाचा. मी माझ्या जातीचं खातो, जातीचंच काम करतो, ओरिजिनल मराठ्यासारखं काम करतो कट्टरपणानं. माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मी माझ्या जातीला दैवत मानतो. त्याने धमकीत टाकली मला मीडियातून, अशी नाही असं मी बी काय शहाणा नाही तुमच्या मनात दिसतो असा, पण ते कदरून गेलेत मला. ते म्हणतात कोणी हाती लागावं पण असला निष्ठावान हाती लागू नये, फुटणार हाती लागला म्हणजे त्याला फोडता येतं, ते फुटत नाही, ते काही घेत नाही. मला काहीच लागत नाही, तुम्हाला सांगतो. पैशाचा मह जमत नाही, हिंदीचं मह जमत नाही तसं, आणि पदाचं मह जमत नाही. आपल्याकडे कवा कर्ज असतो, त्याच्यामुळे पैशाचं आपलं जमत नाही. तुमच्यापाशी कुठलंच काय मग मा काहीच नाही ना. त्यांनी धमकी टाकली, लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करीत असतो. ते म्हणते वाह मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो, तुम्ही स्वीकारायचं.
कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची, जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं. सहा महिन्यापासून करोडो मराठ्यांना येड्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार. वा, असे मुख्यमंत्री मायबाप म्हणल्याच्या नंतर लोकांचे लेकरं फाशीच घेणार ना. म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली, ते कुंकड फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा मराठ्यांनाही वाटायचं, माझ्याही तोंडात कंटिन्यू शब्द होता, मुख्यमंत्री शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. त्यांनी ते सगळं धुवून लागलं, मराठ्यांच्या नजरेतून उतारले ते. मराठा त्यांना मानत होता की हे काम करतील, त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम मानल्यापासून मराठ्यांनी वय केलं, हे मराठ्यांवर सुद्धा उतले, हे मराठ्यांशी सुद्धा गद्दारी करायला लागले. त्या दिवसापासून मराठे सुद्धा यांच्या विरोधात गेले. मी बी सांगून टाकलं, मग तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाज आणि माझी जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत असते. आणि तुम्ही काय करणार आहेत मला माहिती आहे, दोघं बी करा, तुम्हाला काय करायचं, मी खंबीर आहे तुम्हाला खेटायला दोघांना. तुम्हाला डाव येते, आम्हाला प्रति डाव येते, आम्ही मराठ्याची, चलू द्या कवर चलू द्या तवर. आता त्यांनी एक डाव टाकला आता केशेचा, मराठ्यांनी लगेच प्रति डाव टाकला फॉर्म भरायचा. आता जर तुम्ही तिसरा काही टाकला की मराठ्यांनी चौथा आणलाच. तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्यात येऊन दिलं तिथून पुढं आपल्या दाराला पॉम्पलेट लावायला चालू केले की नाही तुम्ही? हे बोर्ड काढून नाही आले ना, आपल्या दारात चिटकून टाका एक पॉम्पलेट, पुढाऱ्यांनी माझ्या दारात यायचं नाही, बंद. आपल्या दारात यायचं काय समज आता, आपल्या कवडाला चिटकून टाकायचं, विषय संपला. आता गावात तो बोर्ड लावले ते काढले, आता आपल्या घराला मोटरसायकलला बी लावा, फोर व्हीलरला पण लावा, पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही. जर एखाद्या पुढाऱ्याची गाडी बंद पडली आणि ते जर म्हणला मला मोटरसायकल ह्या तर न्याचा, अर्ध्यात न्यायचं म्हणजे उतर माझ्या गाडीत खाली, मध्येच नेऊन सोडून द्यायचं बंद. त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धकतच नाही. ते गुंडगिरी कोणाची वर करते तुम्हाला कळा ना तुमची ताकद. तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला जर एखाद्या आईला म्हणलं, आपले लोक दगड घेऊन पळत येत, माझ्या नेत्याला कम बोलला, त्याच्यामुळे तिची दादागिरी. आपण जर त्याच्या मागचा हात काढले ते एकटं झिमणार आहे डांबरीनं, तो त्याचा चुलता पुतण्या आणि दोघं एक पुत्र हिंड कवर डांबरीने. स्वतःच्या लेकराचा आता वाटोळ होऊन देऊ नका. मी तुम्हाला तळमळीनं सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द देतो, माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आणि करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय की इंचही माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.